पाहूयात पुढची बातमी. आमदार अतुल भोसले यांचा जनता दरबार, नागरिकांचे शेकडो प्रलंबित प्रश्न सुटलेले आहेत. कराड आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी जनता दरबार भरवला होता. नागरिकांच्या प्रलंबित शेकडो प्रश्नांची जागेवरच सोडवणूक करण्यात आलेली आहे. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामधील नागरिकांच्या प्रलंबित प्रश्नाबाबत भाजपा आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी शासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत जनता दरबार आयोजित केला होता.
साहेबांच्या सूचनेनुसार आज भारतीय जनता पार्टीचा आमदार म्हणून मी सगळ्या माझ्या प्रशासनाच्या टीम बरोबर जनता दरबार आमचा इथं झाला. या जनता दरबारला खूप मोठा प्रतिसाद गावामधल्या लोकांनी दिला. मोठ्या प्रमाणावर लोक आमच्यावर विश्वास ठेवून इथं आले. अनेक प्रश्न जे तहसीलदार मॅडमच्या लेवलला होते, प्रांत साहेबांच्या लेवलला होते, विविध विभागाचे देखील अधिकारी मी इथं बोलवलेले आहेत. त्यांच्या लेवलचे प्रश्न त्वरित देखील इथं आम्ही सोडवण्यामध्ये यशस्वी झालो. काही प्रश्नांच्या बाबतीमध्ये बैठकी लावण्याच्या बाबतीतला निर्णय देखील झाला.